आतापर्यंत आम्ही 95 पासून शिवसेना विकास करत आलेली आहे आणि 95 पासून नगरपालिकेवरती शिवसेनेचा झेंडा आहे आणि पुढे जे जे विकासाची कामं असतील ती नक्कीच शिवसेना पूर्ण करणार, ही तुम्हाला मी खात्री देतो.
नक्कीच यंदा महिलांचा बोलबाला असणार आहे, काय सांगाल, कशा प्रकारचं वातावरण आहे महिलांसाठी?
छान आहे खूप वातावरण तर छान आहे. शिवसेनेमधून सगळे उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत. आता बघूयात पुढे काही रणनीती आहे, पण येणार तर शिवसेनेची ताकद आहेच आणि शिवसेना खूप मेजॉरिटीने येणार.
नक्कीच. आज आपणही अर्ज भरला, कशा प्रकारे सांगाल, जनतेला काय आवाहन कराल? अवघे काही दिवस शिल्लक आहेत मतदानासाठी, काय आवाहन कराल?
शिवसेनेची ही जी निवडणूक आहे बेसिकली, तर हे 5 वर्षापासून आतुरतेने वाट बघत आहेत. आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघता, शिवसेना 5 वर्ष कुठलीही गप्प शांत बसलेली नाहीये. म्हणून नक्कीच तुम्हाला सांगते, 2 डिसेंबरला सगळ्यांनी या मतदान करा आणि शिवसेनेचा धनुष्य बटनला दाबा आणि शिवसेना बहुजन बहुमताने विजयी करा.
येस. दादा, काय सांगाल, तुम्ही देखील रिंगणात आहात, कशा प्रकारे एकंदरीत आवाहन कराल?
आम्ही प्रभाग क्रमांक 7 मधील निवडणुकीसाठी आम्ही पूर्णपणे सज्ज झालेलो आहोत. आम्ही प्रभाग क्रमांक 7 हा भाजपाचा बालेकिल्ला असलेला वॉर्ड जरी असला तरी आम्ही यावेळी तिथे नक्कीच चुरशीची लढत लढून आम्ही आमचा विजय हा आम्ही नक्कीच आम्ही तुम्हाला गुलाल उधळल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि आम्ही शिवसेना पक्ष आमचा पूर्णपणे सज्ज झालेला आहे आणि आम्ही लढायला तयार सुरुवात केलेली आहे.
शहर प्रमुखांनी विश्वास पुन्हा दाखवलाय, कशा प्रकारे त्यांच्या विश्वासावर सार्थ कराल आणि जनतेला काय आवाहन कराल?
शिवसेना प्रमुखांनी जो आमच्यावरती जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही कुठेच तडा जाऊ देणार नाही आणि त्या तडा न जाता आम्ही विजयी होऊन त्यांच्याकडनं आम्ही नक्कीच त्यांच्या हाताने आमच्या शरीरावरती गुलाल उधळून देऊ, हीच मी माझी इच्छा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना ही एकमताने एक संघाने पूर्ण निवडून येईल याची मी खात्री देतो.
Thank you.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.